आम्ही आबासाहेबांना क्लेश दिली असती, पण ऊडपणापायी घडलेल्या कधीकाच्या गुन्ह्याबद्दल आज आम्हाला एवढी जबर शिक्षा.
कवी काय म्हणतोय ते ऐकून तरी घ्यावं आपण.
आबासाहेब, आबासाहेब, त्याला ठार मारण्याची आमची इच्छा नव्हती. दोन वेळा दोन वेळा त्यांची वडील जाळून आणि त्यांचे अपराध पोटात घातले. आमच्या वरल्या रागापायी केवळ सूडबुद्धीने उभी दौलत रसातळाला देण्याचा मनसुबा त्याने रचला. म्हणून आबासाहेब म्हणून आबासाहेब आम्ही त्याला ठार केलं.
कृपया सोडून द्यावे आणि आणि घटकाभर तरी विश्रांती घ्यावी. चला अंतपुरात.
नाही राणी सरकार.
सल्ला रास्त आहे कवीजी. होय महाराज, आपण चार दिवस विश्रांतीसाठी कुठेतरी जायला हवं.
कवीजी, चार दिवस आणि राजकारणापासून दूर? नाही नाही कवीजी, तुम्ही बदसल्ला देत आहात राणी साहेबांना.
पद सल्ला नव्हे, योग्य तोच सल्ला आम्ही देतो आहोत.
होय महाराज, कवीजींचा सल्ला रास्त आहे. ही आमची आज्ञा आहे. या घडीला आपण आमची आज्ञा मानणार नसाल तर?
नाही सखी राणी, तुझी अवज्ञा घडेल तेव्हा या संभाजीचे कवचकुंडलच गळून पडतील.
पण महाराज, आपण चार दिवस विश्रांतीसाठी जात आहात. कवीजी, स्वारींना कुठे घेऊन जात?
आज्ञा होईल तर संगमेश्वरी जाऊ, देसायांच्या वाड्यात मुक्काम करू आणि कैक दिवसापासून राहिलेला देवीच्या अनुष्ठानाचा संकल्पही पुरा करू.
पण कवीजी,
ठीक ठीक, संगमेश्वरी स्वारींच्या सुरक्षिततेची आम्हाला चिंता उरणार नाही.
जी महाराज, जी
आम्ही उद्या पहाटे स्वारींची जातीनं व्यवस्था लावून रायगडी जाऊ. कवीजी, प्रयाणाची सिद्धता करा.
पण राणीसाहेब,
जी राणी.
बस बस, हा विषय संपला. दौलतीची काळजी आपण करू नये. चार दिवस आपण राजकारणापासून दूर राहिला म्हणून काही आभाळ कोसळणार नाहीये.
हम्म हो हो
आपल्या माघारी आम्ही देखील खबरदारीने कारभार करून दाखवू.
शहेजादा शाह आलम राजगडाला वेढा घालून बसल्याची खबर घटकाभरापूर्वीच आली आहे.
शहजाद्याचं काय करायचं ते आम्ही पाहून घेऊ.
आपण काय हाती समशेर घेऊन जाणार आहात?
होय, वक्त बिघडला तर हाती समशेर घ्यायला देखील आम्ही कचरणार नाही. बस बस, हा विषय संपला. कवीजी, प्रयाणाची सिद्धता करण्याचे फौजेला हुकूम द्या.
पण
महाराज, आम्ही आपली अंतपुरात वाट पाहतो आहोत.
राणीसाहेब, कवीजी, हिचे रूप, हिची जिद्द पाहिली की जीव ओवाळून टाकावा असं वाटतं.
चला संपला. तो इतक्यात संपता. आता ह्यो येतलो अल्लाहू अकबर. तो ह्या घेऊन इलो, वही घेऊन इलो तो. आता लिहूक बसतलो तो परत घेऊन. आता त्यांचा असताना काय
आता गव्हर्नमेंट जरी बारा इले, आता चालू झाले का सगळे जातले.
पत्र लिहू घेतला आता तो तो बघितलो पत्र लिहू तो बघ निबंध फाल्याचो.
सुरू सुरू कर, सुरू कर, सुरू कर, पटकन सुरू.
अल्लाह
हम्म.
अल्लाह.
हुजूर,
या विजापुरात महामारीच्या बिमारीनं काही बुडाला नाही.
तौबा तौबा हुजूर, क्या कहूँ, हर रोज सात आठ सौ आदमी और बाल बच्चे कुत्ते की मौत से मर रहे हैं.
हा. हम्म. अच्छा.
और हमारे बड़े सरदार शहाबुद्दीन खान, ज्यांना गाजीउद्दीन फिरोज जंगी किताबत बहाल केली होती, ते
हा. हम्म. ते बीमार झाले.
सिर्फ बीमार नहीं हुजूर, त्या बीमारी त्यांचे डोळे.
हा. त्यांचे डोले गेले और गाजीउद्दीन फिरोजंग अंधे झाले, हेच ना?
जी हाँ मेरे आका.
बिलकुल ठीक, बिलकुल ठीक.
हुजूर,
अल्लाह अकबर, अल्लाह अकबर, अल्लाह अकबर. असद,
हुजूर,
ये सिलाई वाली टोपी किधर गिर गई?
हुजूर, मैं देख के आता हूँ हुजूर.
आप अल्लाह.
घराकडे राहू.
असद है नीचे.
ए घराकडे रावले होते आवाज येतात.
हम्म हम्म हम्म.
वजीर आजम है इधर.
माझी शिवाजी आई पाचवी शिवाजी आई पाचवी
वजीर आजम, आपके आंखें तो अभी तक छापित है.
जी हाँ हुजूर.
हा, तर मग या सुईत जरा दोरा तर होऊन द्या. अल्लाह.
डावान हाडल्यान बेडे दिवा.
ये लीजिए. अल्लाह. आप
सगळे.
दोडो घालून जमना नाही तो मग करतलो कसं लागता.
आणि
हम्म.
जेव्हा वजीर आझम सुईने बंड पुकारला की घोडा बेईमान झाला.
नहीं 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 हुजूर,
या इशारामुळे तुमची नजर इमान राखण्याची झाली पागल.
हाँ ये लीजिए हुजूर, मेरी नजर और मेरा ईमान बिल्कुल साबुत है
बहुत अच्छे, बहुत अच्छे. इंशाअल्लाह. तो वजीर आजम, ये बीमारी बहुत खतरनाक है नहीं?
हुजूर. उसमें क्या शक है हुजूर?
हाँ, तो जान बचाने के लिए यहाँ से कहीं दूर जल्द से जल्द भाग जाना जरूर है, असं नाही तुम्हाला वाटत?
जी हाँ मेरे आका,
बहुत अच्छे, बहुत अच्छे. आमच्या आमच्या सरदार शहजाद्यांची इच्छा नाही नाही?
जी हाँ हुजूर,
बहुत अच्छे, बहुत अच्छे. तो असंच या कंगाल पहाडी मुलकात एवढी प्रचंड फौज घेऊन आम्ही खुद्द छातीनं आलो, त्याला किती वर्षे झाली?
सात साल हुजूर, पूरे सात साल.
और सात साल, बिलकुल ठीक. लेकिन किस लिए, कोणत्या इराद्यानं आम्ही ही दख्खनची मोहीम सुरू केली?
इरादा यानी कि मरगट्टों की तबाही और शाहजादा अकबर की बर्बादी.
हम्म, बर्बादी, बिलकुल ठीक.
एक पॅन्ट घेऊन दिलो होतो चार
तो क्या है, हमारा इरादा पूरा हो चुका है?
नहीं नहीं हुजूर,
तो बताइए वजीर आजम, इस शाहजादा अकबर की क्या हालत है?
जहां पर आप तो जानते हैं हमने शिकस्त आणि शहजादे साहेबांच्या आणि सगळ्या वाटा रोखल्या, लेकिन
पाटली घेऊ टाका.
पण जीव झाला आणि राजापूरच्या बंदरातून जहाजात बसून साजोपणे निसटला.
निसटला असला तरी जहापना खबर अशी आहे की शहजादे साहेबांचं जहाज वादळात सापडलं, बुडालं देखील.
आमका गोड
बहुत अच्छे, बहुत अच्छे.
हुजूर
तर मग या सरदार शहजादांना खिलत द्या, किताब द्या, तमाम छावणीत शहादाने नक्की झडू द्या और त्यांना एक ताजा खबर सुनवा.
जी हुजूर, ताजा खबर हुजूर,
हा हा ताजा खबर, आमच्या हेराने दिलेली खबर. त्यांना सांगा की शहाजादा अकबर मस्कतला सुखरूप पोहोचला,
शहाजादा साहेब मस्कतला
सुखरूप पोहोचला आणि मस्कतच्या इमामाने त्याची इराणच्या शाह अब्बासकडे सुरक्षितपणे रवानगी केली.
याने याने
याने की अकबर आता सिलसिला संपला. आता सवाल उरलाय तो फक्त मरगठ्ठोंचा. तर बताइए वजीर आझम, या सात वर्षात
मरगठ्यांना ठीक ठिकाणी जेर करून पळतामुळे थोडी केली होती.
कुठं कुठं जेर केलं आणि कधी कधी मरगठ्ठाना पळता भुई थोडी झाली, याचा काही हिसाब तर सांगा. पळता भुई थोडी केली पागल.
साहेब हुजूर, खान जहां बहादुर खान.
<laughs> खान जहा बहादूर का.
हुजूर यार,
या खान साहेबांच्या बद्दल तर तुम्ही काही बोलूच नका. त्यांच्या पराक्रमाची तारीफ काय वर्णावी. बुऱ्हाणपूरची रयत यांच्या पराक्रमाची तारीफ अद्याप गाते बेवकूफ ना.
लेकिन हुजूर राम से
आहाराम शेठचा एक मामूली किल्ला मुघलांच्या वेळात मरगठ्ठांनी सहा वर्ष लढवला. सहा वर्ष मरगठ्ठांनी मोगल सेनेची दमछाक केली. अखेर किल्ला घेतला तो नेकनाम खानाने. तो देखील त्या किल्लेदाराला वतनाचा आमिष दाखवून फितूर करून बादशाह ना.
जी हाँ हुजूर,
हा, मग या खान साहेबांची बहादुरी कोणती बातें सोडा.
लेकिन हुजूर ठीक
और भाई साहब
और हिसाब और हिसाब और हिसाब हुजूर, शहजादा साहिब मौजम.
<laughs> शहाजादा साहेब मुअज्जम है.
जी हाँ हुजूर,
रामदरेच्या घाटात मरगठ्ठांनी यांची आधी फौज गारद केली. पूर्णी सुनी रोगराई खतम झाली. यांचे कपडे फाडले, उपाशी तापाशी नागडे उघडे हे मुअज्जम साहेब जीव घेऊन पळत सुटले. आम्ही रसद पाठवली तेव्हा फौजा वापस लौटल्या और कपडे पाठवले तेव्हा वापस आले बेवकूफ.
लेकिन हुजूर हा कोकणचा मुलूक इतका टूटा फुटा और ये दक्कन के पहाड़ी के लिए इतने ऊंच की नजर ठहरत नहीं.
है. अच्छा,
रास्ते रास्ते इतके खतरनाक की एक पाऊल पुढे टाकता येत नाही.
ये नहीं मालूम था.
सभोवाल जंगल इतकं दाट की चुहा देखील फिरू शकत नाही.
फिर आप कैसे जाएंगे?
हुजूर, त्यातून फौजा पुढे घुसल्या तर गनीम चौकडून गर्दी करतात, काही मारून काढतात, रसदच बंद पाडतात.
बेवकूफ. बाप अल्लाह बेवकूफ.
गल्ला एक कोडू यानी की यानी की बेकार कोळीत खाऊन फौजेला गुजारा करावा लागतो.
अफसोस अफसोस है, आपने पता किया.
लेकिन हुजूर, हे मरगट्टे, हे पहाड़ों के चूहे जर उघड्या मैदानात येऊन सोडले तर
हा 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 बिलकुल ठीक, बिलकुल ठीक. मग कशी अर्जी का पाठवत नाही संभाजीराजांकडे?
जी
दख्खनच्या रिवाजानुसार हात जोडून पदर पसरून विनंती करा राजांना.
हुजूर,
त्यांना सांगा की तुमच्या कोकणच्या पहाडी मुलूक आमच्या मोगल सेनेला मानवत नाही, तेव्हा मेहरबानी करा आणि खुल्या मैदानात उतरून घेऊन जा.
ये ये कैसा हो सकता है हुजूर?
उसमें क्या बड़ी बात है. मोहीम अर्धवट टाकून दिल्लीकडे वापस येण्यासाठी तुम्ही सगळे अधीर झाला होय ना?
जी हाँ हुजूर,
बहुत अच्छे, बहुत अच्छे. अल्लाह काशिद मा बदौलत के लिए एक काम करो.
हुजूर, जी हाँ हुजूर,
हम्म, या विजापुरात या सरदार व शहजाद्यांची मदत घेऊन तुम्ही एक कब्र खणून तयार करा.
कब्र हो जाएगा.
हा कब्र, शाही कब्र.
शाही कब्र कोणासाठी?
हा, आमच्यासाठी कब्र खणून तयार करा, त्यात आम्हाला जिवंत पुरा और तुम्ही तुमचे सरदार व शहजादे जीव घेऊन दिल्लीकडे पळत सुटा.
हुजूर नहीं
हे शरम नाही वाटत? मोहीम अर्धवट टाकून दिल्लीकडे वाप- वापस जाण्याचे सरदार और शहजादे बातें बोलतात और तुम्ही त्यांची तरफदारी करता.
एक बार माफ कर.
तो निकल जाए, हम किसी का मुंह तक नहीं देखना चाहते.
लेकिन
हाय, हाय.
अल्लाह अल्लाह. हुजूर,
हम्म
सरदार शेख निजाम हैदराबादी.
शेख निजाम हैदराबादी.
जी हाँ हुजूर, जी हाँ, शेख निजाम हैदराबादी.
मौलवी जी, ताली आवाज से बजाना.
हुजूर, गलती हुजूर, गलती हुजूर. अल्लाह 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 अल्लाह
<laughs> आइए आइए शेख साहब, मुलाखतीसाठी तुम्ही खुद्द जातीनं आलात. <laughs> आम्ही आम्ही न्याय खुश आहोत. आपकी की तबीयत तो ठीक है?
जी हाँ हुजूर,
<laughs> बहुत अच्छे, बहुत अच्छे. बाल बच्चों, बेगम साहिबा?
जी हाँ हजरत, सब लोग तंदुरुस्त है, आपकी मेहरबानी से.
इंशाअल्लाह. तर शेख साहेब, शुभा शुरू इतक्या तातडीनं का आला?
जी हाँ हुजूर, इजाजत असेल तर खाविंदांशी काही बाबतीत साफ साफ बातचीत करायची होती जहापना.
बेशक बेशक, जरूर, क्यों नहीं. शेख साहेब, तुम्ही आम्ही हजरत पैगंबरांची खिदमतगार, ठीक है ना?
हुजूर, सच है हुजूर.
हा, जिहादाची आम्ही तुम्हाला कसम घातली म्हणून कुतुबशाही बर्बाद करण्यासाठी तुम्ही आम्हाला येऊन मिळाला, बात सच है.
जी हाँ हजरत, आपण तर अल्लाहचे फरिश्ते आहात.
हा. तुम्ही दख्खनी तर देखील तुम्ही जिहादाचा पुकार ऐकला, कुतुबशाहाचे तुम्ही नमक खाल्ले तर देखील आखिर तो शियापंथी काफरातच जमा होतो ही आमची सलाह देखील तुम्ही अकलमंदीना मानली. बात सच है ना?
सच है हुजूर.
हा. तो त्या काफर संभाजीला बर्बाद करण्याचा काही मनसुबा योजून तर मुलाखतीला तुम्ही इतक्या तातडीनं आला नाही.
जी हाँ हुजूर, एकदम सच.
<laughs> बहुत अच्छे, बहुत अच्छे. इंशाअल्लाह. ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह परवरदिगार.
अल्लाह.
हम्म वजीर आझम, अल्लाह अल्लाह. वजीर आझम जी, गोवळकोंड्याची फत्ते झाल्यानंतर शेख साहेब आज प्रथमच आमच्या भेटीसाठी आले. त्यांच्या सन्मानाखातर खिलतीची काही तजवीज तर करा.
जी हुजूर.
हा, तर मुअज्जमला सांगा, तू शहजादा आहेस, तैमूर घराण्याच्या इज्जतीची तुला जरा जरी काही चाड असेल तर ताबडतोब चाकणच्या ठाण्यावर जा. पाठोपाठ आम्ही येतो, पुढील हुकूम तुला चाकणला मिळेल.
हुजूर.
हम्म. मौलवीजी, हम्म मौलवीजी,
हुजूर, जी हुजूर. अल्लाह.
या टोप्या बाहेर जुल्फिकार खान खान, रणमस्त खान और बक्षीर उल्ला खान उभे असतील.
जुल्फिकार रणमस्त बक्षीर जी हुजूर.
त्यांना या टोप्या द्या. प्रत्येक टोपीचे रुपये दहा और दंडा दाखल रुपये नब्बे.
जी हाँ. जी.
वसूल करा.
हुजूर.
और मौलवी जी, रकम अदा करना अभी क्या अभी इसी वक्त.
हुजूर. जी हाँ हुजूर, अभी के अभी.
आप
रणमस्त.
अल्लाह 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 हम्म तो तो सब सब बताइए शिक्षा, कोणती बातचीत करायच्या इराद्यानं तुम्ही कोल्हापूरहून दौड मारून इथं आला?
हुजूर, आप जानते हैं की मैं दख्खनी हूं, दरबारी रिवाज मला माहित नाही.
रस्म रिवाज नहीं नहीं शिक्षा, रस्म रिवाज का क्या सवाल है? आखिर ये जिहाद का काम है. आप सब सब बताइए, लेकिन जरा वाह से बताइए, जरा वाह से बताइए आप.
हुजूर, उत्तरेकडले आपले सगळे सरदार नाबगार आहेत, ऐषारामी आहेत.
हाँ.
त्यांच्याकडून संभाजी राजांचा निपात होणार नाही.
अच्छा,
या पहाडी मुलखात संभाजी राजाने त्यांची फौज सरळ मुकाबल्यात मौलाना कधीच दाद देणार नाही.
शिक्षाई, तुमच्या तोंडून सुद्धा हजरत पैगंबर साहेब बोलतात, तो क्या हा जिहाद सोडून आम्ही उत्तरेकडे कूच करावी अशी तुम्ही आम्हाला सलाह देता?
नहीं नहीं हुजूर, यह कैसे होगा?